द्यायला मग
द्यायला 34,000 फायनल.
34.
हो.
आणि पोळ्यानिमित्त काही ऑफर?
पोळ्या नेमके आले तर 32,000 देऊ.
पोळ्यानिमित्त आले तर 32,000ला.
32 लाख देऊ.
तर मी नमस्कार मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला 27 ऑगस्ट रोजीचा धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर आजचा बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, भरपूर जोडे आलेले आहे बाजारामध्ये. कुठले काका तुम्ही?
तामथऱ्याचे.
रामतऱ्याचे का? काय शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का?
हो.
काय म्हणता याची किंमत वगैरे?
याची 35,000 रुपये किंमत.
35,000 रुपये का?
हो.
सिंगल एकाच आणलाय का?
हो, सिंगल आणला.
बरं बरं. इथं काय मागणी वगैरे लागली का बाजारामध्ये?
हो, लागले.
कितीपर्यंत मागताय?
22,000.
22,000ला का?
हो.
आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे?
आपली अपेक्षा 27-28 पर्यंत आहे.
नंबर आहे का तुमचा?
हो.
बोला बरं.
8605 12 44 35.
हम्म हम्म किती जाती हा?
एक पूर्ण झाला.
चालू आहे सर्व कामाला?
हो, चालू, सर्व कामाला चालू.
सर्व कामाची गॅरंटी.
हो, सर्व कामाची.
तर मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. तुम्हाला बैल दाखवून देतो. जर्सीमध्ये 22,000ला मागताय मित्रांनो बाजारामध्ये, 27,000 रुपये त्यांनी फायनल सांगितलेले. तामतऱ्याचे नंबर दिलेला आहे तुम्हाला, जर कोणाला घ्यायचं असेल तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. चालेल,
नमस्कार.
नमस्कार.
गाडी नाही याल पण.
काय म्हणता समाधान भाऊची?
यांचे सांगायचे 41,000.
सांगायला 41,000 रुपये, द्यायला मग
हो. द्यायला 34,000 फायनल.
34.
हो.
आणि पोळ्यानिमित्त काही ऑफर?
पोळ्या नेमके आले तर 32,000 देऊ.
पोळ्यानिमित्त आले तर 32,000ला.
32 लाख देऊ.
तर मी गाडी वकायला क्लिअर आहे. तर मित्रांनो, तशी ते फायनल 34,000ला देणार होते, पण जर पोळ्यानिमित्त घेतले तर 32,000ला तुम्हाला जोडी भेटणार आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. कामाची गॅरंटी राहील मित्रांनो, कारण की त्यांचा नेहमीचा व्यापार आहे.
हा, पूर्ण.
नेहमी तुम्हाला त्यांच्याकडे एक दोन जोड्या पाहायला भेटतील आणि ते गॅरंटीचीच जोडी ठेवतात मित्रांनो. तर आपला नंबर सांगा समाधान भाऊ.
9172 10 20 54 समाधान दिला.
चालू आहे का सर कामाला?
हो, सर्व कामाला गाड्या वगैरे.
पूर्ण आहे दादाला?
हो, नाही करता ते. हो, वाटेला गोरट.
करतात आहे का फक्त? बरं. तर मित्रांनो, करतात आहे, कामाला पूर्ण चालू आहे. बरं, काय म्हणता काका जोडीची किंमत?
या सांगा ना, 45 आहे.
जोडीचे 45 आहे का? बरं बरं. कोण गावचे आपण?
सायना नंदन.
सायना नंदाण्याची.
हा.
पूर्ण आहे का दादाला?
दादारा एकटा जमेल.
ना, बरं बरं. आणि सर्व कामाची गॅरंटी राहील?
सर्व कामाची गॅरंटी.
बरं बरं.
8 दिन उधार दूध.
8 दिवस उधार.
हा.
बरं, नंबर आहे का तुमचा?
हा, मग नंबर आहे ना.
नंबर पाठ आहे का? बोला बरं.
नंबर काढता काढणं पडेल.
हां, काढून घ्या ना, काढून घ्या.
हा,
नाही, काढा ना, काढा.
काढता नाही हो तुम्हाला.
चालेल चालेल, टाकून देऊ आपण नंतर. चालेल. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. त्यांच्याकडं नंबर पाठ नव्हता त्यांच्याकडं.
तर तुम्हाला बाजारामध्ये आज भरपूर जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. काय म्हणता हो जोडीची?
40,000.
40,000 रुपये का? चालू आहे सर का मला? पूर्ण आहे का दादाला? पूर्ण आहे. कोण गावचे आपण?
चौबारी.
देवबाना आहे का?
चौबारी.
नऊबारी चौबारी का?
चौबारी हो.
<laughs> नंबर सांगा बरं तुमचा.
9284464438.
कुठं आला आहे?
अंबानी जेवण.
अमन्याजवळ आलेले का? बरं. कामाची गॅरंटी राहील पूर्ण. तर मित्रांनो जोड वगैरे बघू शकता, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. तुम्हाला मागून पुढून जोड दाखवून देतोय. चौबारीची अमळनेर जवळ आहे. नंबर दिलेला आहे तुम्हाला. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही मोठ्या जोड्या पण दाखवणार आहे, लहान जोड्या पण दाखवणार आहे. काका काय म्हणता हो जोडीची किंमत वगैरे?
ते मला
कोण मला घे हे का मला का हो? काय म्हणता किंमत?
काची पंच्याऐंशी.
हा या जोडीची
नाही माहिती मला.
ही का आपली? हिची किती?
85.
85,000 रुपये का? बरं. पूर्ण आहे का दादाला?
चार चार दाती.
चार चार दाती का? चालू आहे सर्व कामाची गॅरंटी. कोण गावचे तुम्ही?
वेळागाव.
मेरगावचे आहे का?
हा, वेळागाव, वेळागाव.
वेडगावचे. हा वेडगाव, बरोबर. लांब का इकडं का?
आपल्या नांदगावकडं.
नांदगावकडचं आहे का? बरोबर.
शेतकरी दे.
शेतकरी का? बरोबर बरोबर.
बोला शेतकरी बोला.
नंबर आहे का हो तुमचा मोबाईल नंबर?
मग सांगा ना नंबर सांगा.
जर कोणाला घ्यायची असेल तर जोड नाही का? काय हरकत नाही, चालेल. तर मित्र यांच्याकडे पण नंबर नाही. आता विषय असा आहे मित्रांनो, आपण काही शेतकरी कसं आहे कॅमेऱ्याला पण घाबरतात, नंबर सांगत नाही. काय म्हणता हो जोडीची?
जोडीचे 55,000.
55,000 रुपये. चालू आहे गॅरंटी?
हो, सगळ्या कामाला चालू आहे. 1 रुपयावर बिल देऊन देईल मी.
फक्त 1 रुपयावरती बैल देणार आहे.
हो हो, सौ सौ दात आहेत, जे चार चार दात आहेत ते पुरे आहेत.
पूर्ण आहे दाताला? त्यांची काय किंमत आहे?
त्यांची 55,000, मध्येची 65,000.
आणि मधलीची 65. बाबा काय सांगताय बोलून घ्या.
बोला ना. सौदा चालू आहे आपला या बैलांचा.
यांचं चालू आहे का? बदल्यावर चालू आहे का?
हो, या बैल देऊन 13,000 रुपये सांगता ते. मी त्यांना 22.
ही जोडीची आहे का?
हो, ते बैल बदला आहे.
बरोबर बरोबर. ही जोड बदला आहे आणि ही जोड आहे का 13,000 रुपयावर सौदा चालू आहे का?
हो, मी त्यांना 25,000 सांगितले.
तुम्ही 25 सांगितले का? ती 13 सांगताय का?
हो, 13 सांगता ते.
बरोबर, होऊन जाईल काय.
हो,
हो आपला नंबर सांगा बरं.
9209235938.
गाव आपलं?
तामतरे, शिंदखेडा तालुका.
तामतरे, शिंदखेडा तामतरे.
हो,
तर मित्रांनो नेहमी तुम्हाला त्यांच्याकडे जोड्या पाहायला भेटणार आहे.
5 जोड्या आहेत आपल्याकडे आज.
5 जोड्या आहे का तुमच्याकडे?
हो, 5 जोड्या आहेत.
3 अजून 2 कुठे अजून मग?
ते का दोन, ती एक लाल आहे, ही एक आहे, ती एक आहे, तिथं सौदा चालू आहे, ती एक आहे.
हा ते तिकडं सौदा चालू आहे मित्रांनो ती जोडीचा, आणि एक लाल आहे.
हो.
अरे वा, चालेल बरं. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता. आता या बाजारापेक्षा जो पुढचा जो येणारा बाजार आहे मित्रांनो तो जास्त फुल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. कारण आता बरेच शेतकरी बैल पोळा झाल्यानंतर जोड्या विकून टाकतात.
आजचा जो बाजार आहे मित्रांनो बघू शकता तुम्ही, सहसा आजच्या बाजारामध्ये तुम्हाला पूर्ण व्यापारी पाहायला भेटतो. 95% बाजारामध्ये व्यापारी आहे मित्रांनो. शेतकरी, कारण की आता पोळा 8 दिवस बाकी आहे, शेतकरी कोणी जोडी विकत नाही. शेतकरी पोळा झाल्यानंतरच जोडी विकतात मित्रांनो जास्त करून. तर पुढं काही तुम्हाला हे दोंडाच्याकडचे व्यापारी त्यांचा पण तुम्हाला आपण जोड्या दाखवणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, खिल्लार जातीचे जोडे आहे. काय किंमत हो काका जोडीची?
जोडीची 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये का? किती जाती आहे?
चार चार.
चार चार जाती आहे.
हो, सगळ्या कामाला.
चालू आहे सर्व कामाला. ही जोड ही पण चार चार जाती, हिची पण गॅरंटी नाही, सगळ्या कामाची गॅरंटी येणार आहे.
चार चार तास. गॅरंटी सगळ्या कामाला.
हिची किती किंमत आहे?
तिची आली 1,10,000.
हिची एकदा आहे का? तर सांगायला व्यवहारमध्ये बसल्यावर होऊन जाईल.
हा, होऊन जातो.
तर मित्रांनो फक्त सांगायची किंमत आहे, व्यवहारात बसल्यावर होणार आहे किंमत वगैरे. तर आपलं नाव काय,
समाधान काकड.
नंबर सांगा तुमचा,
9067007823.
गाव तुमचं वेडगावचे का तुम्ही पण?
वेळगाव.
चालेल चालेल चालेल. तर मित्रांनो कामाची गॅरंटी राहणार आहे जोडींची, चार चार दात जोडी. तर इकडं पण तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. आता या एवढ्या टप्प्यामध्ये मित्रांनो तुम्हाला दोन्याच्याकडचे व्यापारी पाहायला भेटतील.
24 ना मागे.
तुम्हाला पूर्ण जोड्या दाखवतो आजच्या बाजारातील. आता जो पुढचा बाजार येणार आहे मित्रांनो, त्या बाजारामध्ये तुम्हाला जबरदस्त जोड्या पाहायला भेटतील. आता आजच्या बाजारामध्ये व्यापारी सर्व आणि किंमत पण तशी पाहायला भेटते मित्रांनो तुम्हाला. आता काही काही शेतकरी मित्रांनो फक्त एक दिवस पूजण्यासाठी सुद्धा जोड्या घेतात.
अरे आम्ही तो आई आता मी राहिला तुमच्या त्यासमोर आता.
तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आणि शेडमध्ये पण काही जोड्या आहे मित्रांनो तिकडं पुढं, त्या पण आपण तुम्हाला दाखवतो.
शेवट सांग, कपडा म्हणून देस का 500 कमी देस. हा
पैसा नाही रे.
पैसा नाही, तुफान ठेवतो ना पैसा. अरे नाही ना, अरे बरोबर. अरे.
यार.
किती मागताय?
17.5च्या. मी 500 कमी 20 सांगितले.
17.5. 500 कमी 20 सांगितलेले का?
हा,
बरं.
500 कमी 20. हा बघत दादा माणूस बिलाडी
हा ना, ओळखतो ना, ते आपल्या इथले ना, बिलाडीची आहे ना.
दोंडाईच्या.
गॅरंटी बडा काम नाही.
कामाची गॅरंटी. अरे वा,
उधार दिसो काय वांधा नाही.
ते बघतले उदार सांगले त्यांनी.
बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला इकडं पण बाजार भरलेला आहे वरती. आता इथं वरती पण काही तुम्हाला व्यापारीची पाहायला भेटतील बाजारमध्ये. तर तुम्हाला वरती व्यापाऱ्यांच्या दावणी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.